तात्यांनी नाही मला पर्सनली बोलायचं होतं.
ए, अरे काय करतो? बूट चोरतो काय माझे?
ए, अरे काय करतोय, काय आलंय?
अरे तू आहे का? मला वाटलं आता इकडून पाय पडत आलो, हे ढवळ चमकली दाढी.
हा मग अरे त्या डोळ्याला काय चष्मा बिष्मा आहे का काय तुझ्या? तुला दिसेना मी एवढा धडधाकट तिथं बसलोय.
कोणाची?
काकाच्या पाया पड, पड काकाच्या पाया,
अरे पडलो पडलो आणि त्यांच्या पडलो.
परत पड त्या काकाच्या पड.
अरे पडलो, मला हे चमकायला लागलं, सगळं पांढरं झालं, हे जंगल वरलं.
तात्या का खाऊन बघत आहे तिकडे? तात्याच्या पडला का ना पाया?
अरे तात्या बघ ना, ते मशिवानी बघायला लागले बघ ना, मोठे डोळे करते बघ.
पाया पडला का त्याच्या?
पडलो की.
बघ मग ते तसं का बघतोय डिवरा मशीवनी?
चल बरं, चल बरं.
अरे ए, काय पाया पडाल कशाला आला इथं?
पाया पडतोय पडतोय त्याला.
हा, आई म्हणे म्हाताऱ्या माणसाने पाय पडत जावं, त्यांचं उरलेलं आयुष्य आपल्याला भेटतं मग.
ए, तू आमच्या मरणावर टपलाय काय?
तसं नाही, आता काय राहिलं, आता झालं की सगळं.
काय राहिलं म्हणजे? अरे वा रे वा पट्टी या.
मग काय राहिलं आता, काय रे बा
काय म्हणलं म्हणजे अजून दुसरं लग्न करायला ताकद आहे.
बाबू, आम्ही हिंडत असेल मोकळे, तुम्ही करा अजून दुसरं.
आता मग काय रे, हौसाला काय मोल असतं का?
पाहिलं का तात्या, आता जवानी फुटली, 70 70 70 ओलांडून
तात्याला पुढचं जवानी फुटायला लागली तात्याला आता.
अरे जवानीचं काय आहे, जिसमें दम है वही काम करता है.
गेले तरी अजून.
तात्या सटकले म्हातारपणी.
आपण
ए नीट बोल जरा.
नीट बोलायचं काय तेव्हा? आता ते पाया पडायला आले, त्याला पडू दे की पाया त्याला.
म्हणजे आमचं आयुष्य त्याच्या आईला मिळते म्हणजे काय?
त्याच्या आईला नाही, त्याला मिळालं आयुष्य. त्याच्या आईला काय करायची?
होय,
हा मला तेवढे 10-5 वर्ष जास्त जगन म्हणे.
कशाला जगतो तू जास्त?
मग
बघ ना लवकर जायचं खप तिकडं.
हा बरं बरं.
काय रे,
काय नाही आलो होतो ते मला घेऊन आला, म्हणलं तुमच्या पाया पडायचे.
तुला का तुझ्यामुळं ते सगळा कुटाणा झाला आणि त्या आंबऱ्याला दारू पाजली मी.
काय झालं
तुम्ही
मग? मी काय एवढी त्याला पाजायला लावली होती बाटली भरून? थोडीशी उगा आपली द्यायची असती.
अरे जरा थोडीशी द्यायची एवढी एवढी, तुम्ही पार एवढी बाटली वतली.
हा मग बाटली त्यांनी पाजली, त्यांनी, मी नाही पाजली.
अरे लापाय
तुमचा डाव होता काय तो त्याला पाजायचा दारू? हा तुम्हाला तुला तुला लाज रे,
कोण? अरे कशाचं काय ह्यानी पाजला का? हाण हाण
मला
तुला लाज आहे,
त्याला,
तात्याच होता,
तुला लाज आहे
हाण हाण ए
तात्याच होता, मला नाही.
तुम्हाला?
ए हाण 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 हाण.
हे हानते हा ना, आपल्याला हानते, हा ना, आपल्यालाच हानते की.
अरे तुम्हाला लाज अरे काही हा त्याला फसवलं बिचाराला, मग त्या अमरला.
कोणाला दूध पित आहे काय ते?
पीत नाही पण आता मला त्याचं आम्ही दोघं लंगोट यार रे. मला
अरे मग तुझा लंगोटी यार आमच्याकडे जा आणि तो उरावा बसाय.
बळीचं बकरा मला गेलं, मला तुमचे दोघं चांगले, तुम्ही गावातला हे करते हा?
हॅल. अरे मी कशाला केलेलं का? त्या आमऱ्याला दारू पाजली त्यांनी किती हाणलं मला.
तुम्ही त्याच लायकीचे. बरं झालं हाणलं, आखी हाणायला पाहिजे.
ए तुला लाज वाटते का? होती चल होय चल.
का बसलो होता अमर एकटाच?
नितीन दादा डोकं लय असं भन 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 करते.
अरे पण माझ्याकडे यायचं, फोन बिन करायचा.
आता काय काल तर कुठं नाही ते पोरांनी पाजली घेण्यात देण्याची, त्याच्यामुळे आता काय लागलं दुखायला लागलं, हे डोकं दुखते भन भन करते.
येतो का दवाखान्यात?
आता काय डॉक्टरला कुठल्या तोंडाने सांगू बाबा मला दारू पाजली होती म्हणून.
कशाला राहतो अरे तसल्या पोरांमध्ये?
आता बघल्या मित्र नूडल्स मित्र धरलं त्यांनी पाजली, आता काय करावं, लय मळमळ मळमळ होते कस तरी.
तरी मी तुला किती वेळा विचारत होतो, कोणी पाजली काय,
विचारलं बरं का आपण आता नितीन दादा तुला मग घरच्या गोष्टीचं तुला एक दोस्त म्हणून सांगतो, सगळी खोड तुझ्या बापाची बघ. काय आता तुला माहित नाही काय केलं ते, आता सगळं गावाला माहित पडलं.
त्यांनी काय केलं? अरे पण माहिती पडलं, पण आता काय ते दरवेळेस तू पण त्यांचंच नाव घेतो, मी पण त्यांना लय बडबड केली.
अरे मी ना लय चांगलं वागायचं बघतोय, इतकं प्रयत्न करतोय ना, पण काय करतोय ते मोठ वळवलं आणि तुझ्या बाप तिथं वळूनच आणतोय मला, त्याच्या बाहेर चक्रव्यूहामधनं बाहेरच निघून द्याय नाही मला. जसं अभिमानाला चक्रव्यूहामध्ये गुंतलं होतं तसं तुझ्या बापाने मला सगळ्या असल्या गुटाण्यात गोष्टी गुंतवून ठेवले. कुठं बाहेर पडायला निघालो, काय काम करायला लागलो की मग आडवाज येतोय, मग काय करायचं मी सांग बरं. त्यामुळे मला नको नको वाटतं, एक दिवशी गावात सोडून जाणार आहे मी, मला नकोच गावात वैताग आला सांग बरं. बरं माझं एक आहे बाबा तरुण, मी खोड्या करत असतो, पण तुझ्या वयात वडिलाचं वय आहे का सांग बरं.
यायला काय करावं राव तात्याला आणि तुला,
तू एकदा जाऊन काहीतरी एकदा फेस बोल एकदा, मी तर नाद लागत नाही आजपर्यंत, त्यांची शपथ घेतो, तू जाऊन सांग त्यांना काहीतरी.
त्यांना आता मी ना चांगलं फाडतो.
हो खर्चव जा, खर्चव त्यांना सांग.
वा पटे, आयला नितीनला वाटलं आता अमर सुधारला, पण तात्याच्या मागं आता बॉम्बच लावतो आता. चला आता तात्याचं तर काम केलं, आता दोघ जण हे राहिलेत नूडल्स आणि बगल्या. नाही त्यांना पायाखाली वाकवलं आणि नरड्या पाय नाही दिला तर नावाचा अमर नाही. मग तुम्हाला दारू पाजली होय, मी तुम्हाला काय काय पाजतोय आणि काय काय करतोय बघा. चला
ते बघतो इथे.
चप्पल घालून पाया पडतो देवाच्या. चला तिकडं. असं काय बघ किती बाप हुडाकतोय तुझा तुला, हा? ए, बस. चल बस, खाली बस.
तू दारू पिली?
अरे दारू मी काल पेलतो का आज पेलो वेतावा बिना अकलीच्या. तुझा आजोबा कुठे हुडाकतोय सकाळ जर ना तुला शाळेत जायचं नावाने बोंब इथं बसला होय. काल तर बघा अक्कल ना फिक्कल.
मग डोक्यात का आणलं?
का तू काय कलेक्टर आहे डोक्यात हाणलं म्हणून? तुझ्या डोक्यात नाही तुझ्या घरच्यांना हाणणार आहे, आणि तुझा आजोबा आहे ना तुझा मेंदूच फोडणार आहे मी, कळलं का? निघ चल, पळ पळ पळ, निघित ना यायचं नाही पुन्हा आमच्यापाशी. हा अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? असल्या पोरात राहतो का ह्यांच्यावर? हा एवढीशा पोरांवर मैत्री करतो का तू? तुझं वय कुठं, त्याचं वय कुठं? आता तुझं आणि माझं वय सारखं आहे सेम.
जास्तच मोठं आहे.
मी किती वर्ष दीड वर्षांनी मोठा आहे तुझ्यापेक्षा. काय आपली दोस्ती बरोबर दिसती, पण तात्याच्या घरातली एका जर पोराबर तो दोस्ती धरली, एका माणसाबरोबर तर बोलला तर तुझं ही कापून टाकेल, कळलं का?
हा. हम्म.
काय हु हु म्हण नको निक्क. आणि शाळेत पिळ्या जातो का नाही?
जातो.
कवा संध्याकाळच्याला?
सुट्ट्या लागले.
कोण मला सुट्ट्या लागल्या तर? बाप तर तुझा आजा तर बोंबलाच आता इशी पुढे येऊन माझा ना तू शाळेत जात नाही म्हणून. तसं हु हु कर नको, शाळेत जा, नाही तर माझं इतकं वाईट नाही.
हम्म.
काय जेवण पिवण करत जा जरा.
हा.
हा ते तुझा आजोबा सांगतो तुम्हाला भात खात नाही पोरगा आमचा, जरा भात ओढत जा दोन टाइम, आणि जरा वजन वाढव थोडं.
हा. हा.
हो हो म्हण नको, तात्याच्या त्यांच्यावर दिसला नाही पाहिजे.
हम्म.
हा दुसरी कुणावर धरायची फक्त?
हा. अमर.
हा ओके, चला आता सूट बरं, आणि गेल्या गेल्या भात खा जरा पाटिकसा. चल निघ.
आत्ताच तर.
मग काही तर राहतो का मुक्का मला आत्ताच तर, मग कवा खातो? जा.
देवा शपथ, माझ्या डोक्यात आणलं अमर. मला माहित नाही का तू काय करते आणि माझ्या आत्तूच्या मागं फिरतो चोरावणी. तुझ्या एक शेपटीला बॉम्ब लावला ना तर तुला कळल. माझं नाव सांगणार नाही तुला. माझं नाव राजवीर आहे. राजवीर से पंगा और सारे गाव में टंगा.
तेरी याद आ रही है, तेरी याद आ रही है. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है रंजू, अरे सबको मालूम है और सबको खबर.
तात्या,
काय तू कस काय इथं?
काय रंजूची भानगड?
तुला मी रानात झकमार म्हणली होत, इथं काय करतोय तू?
रानात जातो बाई, रंजूची भानगड काय?
हे बाळ तसं नाहीये.
हा.
आपल्या गावाच्या विकासासाठी आराखड्यामध्ये गावाचा विकास कसा होईल ह्याचं माझ्या डोक्यामध्ये होतं.
तुम्ही गावचा विकासाचं कधीतरी डोक्यात घेतलंय का?
हे बरं, हाय रंजूचं काय काय तुझं काय जातंय
माझं काही जातंय म्हणजे?
म्हणजे?
अहो तुमच्यामुळं गावात मला खाली बघावं लागतंय.
का काय झालं?
काय झालं म्हणजे?
काय कोणाला मी धरलं का काय केलं का काय इथं?
ते आई म्हणती ते काही चुकीचं नाही. तुम्हाला गावात गावात इथं तिथं तोंड मारायची सवय तुमची अजून गेली नाही.
काय म्हणते आई? अरे कशाचं तोंडला का? एक तुला सांगू का, तू पोरगा जरी असला ना धाकली 1.25 लाखाची, आता तुला काय सांगू तुझ्या आईचं गुण. हे बघ, गाढविणीला जरी प्रेम झालं ना तर परी जरी आली तर
मग माझ्या आईलाच ते परी समजा. इकडे तिकडे तोंड मारायची सवय आता बंद करा. हे आता वयाला शोभतं का तुमच्या?
काय आता तुला सांगू का, आईलाच परी समजा म्हणायला नको, माझं तोंड खवळलोय.
तात्या,
काय रे?
तुम्ही वयापेक्षा जास्त आता जवान जवान होत चालले. लोक कशी लोकाची अशी म्हातारी म्हातारी होत जाते, तसं तुम्ही ना असं जवान जवान होत चालले. उलट झालंय तुमचं.
अरे 3 वर्ष आईला पेलोय स्तनाला, आणि त्या दुधाचा राग आहे, त्या दुधाची किमया आहे ती.
बरं ते जाऊ द्या. त्या आमऱ्याला दारू का बरं पाजली तुम्ही?
अरे ती माझ्या मनातच होत त्याचा कार्यक्रम करायचा, नूडलला सांगून पाजली मी. पे म्हणलं.
अहो तात्या, पण तुमच्यामुळे राव माझी किती इमेज डॅमेज होती माहिती आहे का तुम्हाला?
तुला कुठं विधानसभेला उभं राहायचंय रे?
लोक मला नावं ठेवते. अहो विधानसभेला नाही, पण तुम्ही जरा चांगलं राहा, लोकाला चांगलं राहू द्या. कशाला एखाद्याच्या घरावर डेपचा टाकता?
काय मी काय करतोय कोणाला काय करीत नाही. आमऱ्या माझा दुश्मन आहे रे.
आता ते डोक्यात किती दिवस ठेवणार आहेत बरं तात्या?
अरे माझ्या लेकीचा बळी गेलाय त्याच्यामुळं.
मग ते येणार आहे का आता परत?
हा, त्याला काय दुसऱ्या पोरी नव्हत्या का? माझ्याच पोरीवर का डोळा त्याचा?
आणि आता ती जानू आली मेहुणीची पोरगी, तिच्या मागं लागलाय.
तात्या आता या गोष्टी सोडून द्या की राव.
हे बघ, जोपर्यंत अमर जिंदा है और ये तात्या जिंदा है तब तक हमारा तो ऐसा चलता रहेगा.
सोडून द्या तात्या आता.
बर काय करावं वाटतं तुला सांग मला.
अहो त्या गोष्टी डोक्यात ठेवल्या अजून काहीतरी भांडणं बिंडणं होणार. ते काही एवढा वाईट पोरगा नाही तात्या तो.
तू म्हणतो वाईट नाही, पण माझ्या नजरेत तो वाईट आहे बघ. काय तुला सांगू?
मग आता त्या गोष्टी सोडून द्या ना.
अरे अरे अण्णा, तुला काय सांगावं आता. तुला रानात जायला सांगितलं काशी कर, तर तू हिथं आला, बाप काय करतोय बघाय.
अहो मी रानातच चाललो होतो, मला ते अमर भेटला तिकडं.
हा
त्या अमरने मला सांगितलं तुझ्या बापानीच दारू पाजली,
हा, त्याला काय दुसरा उद्योग नाही का रे?
त्याच्यामुळे मी इकडं आलो, नाही तर रानातच चाललो होतो.
त्याला मला वाटतंय रात्रंदिवस तात्यात दिसतोय का काय काय.
त्याला नाही तात्या दिस.
मला शहाणपण शिकू नको, तू सरळ उठ आणि आपल्या रानात जा आणि दारा पाण्याचं बघ काय येते.
ते शर्ट सोडा तुम्ही, मी जातो रानात.
मी नाही सोडणार बाबा शेरड,
मग करा काय करायचं ते, मला बी नाही एकट्यालाच पडली.
मी देईल दाना सोडून लोकांच्या.
हा द्या सोडून, माझे एकट्याच आहे जसं काय.
अगा त्या मायला म्हातारपणात गाबडी ताप द्यायला लागली मला.